नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी आवळ्याची चटणी बनवणार आहे. यासाठी असा आवळा घ्यायचा आहे आपल्याला आणि बघू शकता आपण ही अशी चटणी बनवली आहे. आपण आवळा तसा खाल्ला की तो तुरट लागतो आणि तो खाऊ खावासा वाटत नाही, म्हणून आपण ही चटणी बनवायची आहे. आणि आवळ्यामध्ये आवळा हा खूप औषधी आहे आणि आवळ्यामध्ये vitamin -c आणि आयर्नसुद्धा असतं आणि केसांची गळती होत असल्यावर सुद्धा आपण हा आवळा खा खाल्ला तर आपले केस गळणे बंद होतात. म्हणून आपण असा हा आवळा खायचा आहे आणि मुलेसुद्धा खात नाही, म्हणून आपण ही चटणी अशी बनवून ठेवायची आहे आणि दररोज जरी थोडी थोडी खाल्ली तरी चालते आणि ही स्टोअर करून ठेवली तरी चालते, पंधरा दिवस ही चटणी राहते. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो आवळा आहे असा मी धुवून घेतला आहे आणि हा जो आता आपण असा कापायचा आहे तो आपण त्यावर ज्या रेषा असतात त्या दृष्टीने त्यामध्ये सुरीने कापून घेणार आहे मी. बघू शकता आपण असा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी हा सर्व आवळा असा कापून घेणार आहे. आपण ही जी चटणी केली की मग मुलेसुद्धा ही चटणी खातात. बघू शकता अशा प्रकारे आपण ही कापून घ्यायची आहे आणि त्यातलं जे बिया असतं ते साईडला काढून टाकणार आहे आपण. असे सर्व कापून घेतली आहे मी. थोडी कापण्यासाठी थोडीशी कडक असतात ती, पण असे आपण ज्या त्यावर ज्या रेषा असतात त्याने त्या दृष्टीने त्यामध्ये कापून घ्यायची, तसे हे करून काप करून घ्यायची त्याची. बघू शकता ही सर्व माझी अशी कापून झाली आहे आणि आता आपण लगेच त्याला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घातले आहे, दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे आणि ते तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर आपण यामध्ये जिरे घातले अर्धा चमचा आणि आपण यामध्ये थोडे लसूणसुद्धा घालणार आहे आपण. हा लसूण आहे तो मी सोलून घेतलेला नाही आहे, तसंच घातला आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये आपण एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ आणि सफेद उडीद डाळ आहे आपली ती टाकली मी यामध्ये. आपण हे सर्व असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता यामध्ये आपण हे भाजून घेणार आहे आणि थोडीशी आपण मेथीचे दाणे घातले यामध्ये. मेथीच्या दाण्याने याची चव खूप छान लागते आणि हिरवी मिरची आणि लाल मिरची हे सुद्धा आपण यामध्ये घातले. हिरवी मिरचीची जास्त ठेवायचे आहे थोड्याशा आणि तीन मी लाल मिरची घातली आहे. आता हे आपण आवळा आपण जो चिरून घेतलेला आहे तो सुद्धा मी यामध्ये घातला आहे. आपण हे असं परतून घ्यायचं आहे, आवळा चांगला असा परतून घ्यायचा आहे आपण. हे जे परतून घेतल्यानंतर ना आपण यामध्ये आता यामध्ये आपण थोडीशी हा हळद हिंग घातला आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे. आता हळदसुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहे चांगली अशी. हे असं परतून घ्यायचं आहे जेणेकरून हे सर्व असं भाजेल, चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हे कशा प्रकारे मी परतले. आणि ही चटणी जर केली तर खूपच छान लागते ही चटणी. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे, सर्वच आपण यामध्ये घालून घेतले आहे. आता ही सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं आहे मीठ चांगला असं हलवून घे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता हे जे परतून झालं आहे यानंतर ना आपण हे याला आपण थोडीशी वाफ द्यायची आहे. वाफ देण्यासाठी आपण पाच ते दहा मिनटं झाकण ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून सर्व असं चांगल्या प्रकारे शिजेल. बघू शकता आपले पाच ते दहा मिनटानंतर आपलं हे जे आहे शिजलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडासा माझा कढीपत्ता राहिलेला आहे म्हणून आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. आता थोडंसं तेल टाकून मी यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्तासुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. बघू शकता असा हा कढीपत्ता मी यामध्ये घातला आहे. आता हा सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून मी असा साईडला कढीपत्ता टाकला आहे. आता तो गरम करून घेतला आहे मी यामध्ये. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण कढीपत्ता त्यामध्ये. कढीपत्त्याने सुद्धा त्याची टेस्ट खूपच छान लागते, म्हणून आपण यामध्ये कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. वाळलेला कढीपत्ता असला तरी चालेल आणि आपल्याकडे ताजा कढीपत्ता टाकला तरी चालेल. बघू शकता अशा प्रकारे हे परतून घेतलं आहे. आणि नंतर परत थोडीशी आपण वाफ देऊन घेऊया याला. आता ही वाफ झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहे. थोडीशी एक दोन मिनटं झाकून ठेवलं आहे मी फक्त. आता आपले हे जे आहे हे आवळे शिजलेली आहेत. आता आपण हे जे आहे यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपण थोडासा गॅस बंद केला आहे आणि नंतर न म्हणजे थोडंसं गरम आहे त्यातच लगेच कोथिंबीर घातली. कोथिंबीर आपण दांडेसहित घातली तरी चालेल. कोथिंबीर अशी तिचे जे दांडे असतात तिची चव म्हणजे तिला वास जास्त असतो, त्यामुळे आपण ती तशीच टाकायची आहे. होऊ शकता अशी परतून घेतली आहे. आणि नंतर ना आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. आता हे जे थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. सर्व अशी चटणी सर्व असं जे आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपण असं टाकून घ्यायचं आहे.
सर्व असं मी टाकून घेतलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता आपण हे मिक्सरमध्ये एकदा मी एकदा फिरवून घेणार आहे. एकदा फिरून झाल्यानंतर बघू शकता असं आपलं हे झालं आहे. आणि आता आपण हे परत एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे परत. आणि परत एकदा आपण हे दळून घेणार आहे. आणि यामध्ये आपण थोडासा गूळ घालणार आहे. जो तुरटपणा असतो, आवळ्याचा जो तुरटपणा असतो तो कमी होतो, यासाठी गूळ घालायचा आहे. तुम्ही साखर घातली तरी चालेल. असा आपण हा दळला आहे, बघू शकता तुम्ही. अशी ही मी दळून घेतले. अशी आपली ही सर्व चटणी तयार झाली आहे. थोडीशी बघू शकता कशी चटणी झाली आहे आपली. खूपच छान अशी ही चटणी तयार झाली आणि ही खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट लागते. अशी ती तुम्ही चटणीची रेसिपी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच ही चटणी आवडेल. अशी ही चटणी माझी झटपट तयार झाली, जास्त वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.